नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जो विषय घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे संत्रा फळपिकाविषयी असणार आहे. आणि त्याच्यामध्ये संत्र्यामध्ये जे वायबर किंवा तोटी पडणे आपण असं ज्याला म्हणतो, तर ती फळं तशी का होतात आणि त्याला नेमकं कोणते न्यूट्रिशन कमी जातात किंवा फवारणीचं नियोजन चुकतं, तर त्या हिशोबानंच आपण आज याच्यावरती चर्चा करणार आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तर समस्या जाणून घेणं गरजेचं आहे. आपली जमीन कशी आहे त्यानुसार तोटी पडण्याचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं. मग आपल्या जमिनीमध्ये आपण न्यूट्रिशन कशा पद्धतीने देतो, त्याचबरोबर याच्यामध्ये स्प्रे कशा पद्धतीने काढतो, तर त्याच्यावरती ठरलेलं असतं की आपल्या संत्र्यामध्ये हे वायबरचं प्रमाण किंवा तोटी पडण्याचं प्रमाण हे कमी अधिक ठरलेलं असतं. मित्रांनो, याच्यामध्ये मग कामं कशी करायची, तर पहिला मुद्दा येतो तो म्हणजे आपलं न्यूट्रिशन, म्हणजे आपण NPK व्यवस्थित दिले, त्याचबरोबर सेकंडरी व्यवस्थित दिले किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य व्यवस्थित दिले तर ही समस्या खूप कमी प्रमाणात होऊ शकते. परंतु हे सर्व देऊन सुद्धा काही शेतकऱ्यांची जर समस्या असेल की तरी सुद्धा सर आमच्या बागेवरती हे अशी समस्या आढळून येते किंवा जास्तीत जास्त प्रमाणात संत्रा हा वायाला जातोय आणि त्याच्यानंतर त्याला झिरो मार्केट असतं. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर सर्वप्रथम जे विषय आहे तर तो याच्यावरती आहे की आपल्या बागेमध्ये न्यूट्रिशन आपण कशा पद्धतीने दिलेले, NPK, त्याचबरोबर सेकंडरी आणि त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य. आता ही अन्नद्रव्य आपण देताना याच्यामध्ये जमिनीचा प्रकार लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. जमिनीचा प्रकार म्हणजे कसा, तर तुमची जर भारी जमीन असेल तर आपण एकदा जर न्यूट्रिशन दिले याच्यामध्ये तर ती डायरेक्ट लीच आउट होत नाहीत आणि त्यामुळं काळ्या जमिनीमध्ये ही समस्या कमीत कमी येते. त्याचबरोबर वरच्या थरामध्येच जे आपण न्यूट्रिशन देतो आणि त्याला पाणी देत असतो तर ते वरच्या थरामध्ये थांबतं किंवा जमीन त्याला धरून राहते आणि त्याच्यानंतर ही न्यूट्रिशन टायमा टायमाने जमिनीमधून आपल्या झाडांना भेटत राहते आणि त्यामुळेच काळ्या जमिनीमध्ये ही समस्या प्रामुख्याने कमीत कमी दिसते. मित्रांनो, त्याचबरोबर जर तरी सुद्धा तुम्हाला समस्या येत असतील तर आपल्याला काय करायचंय की आपल्या बागेमध्ये ज्यावेळेस आपण पहिला बेसल डोस केला त्याच्यानंतर आपल्याला ठिबकच्या साह्याने जोपर्यंत फळं आपली पेरूच्या आकाराचे आहेत तोपर्यंतच आपल्याला काही गोष्टी करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय की जसं फळांना सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता पडू नये, त्याचबरोबर आपल्या झाडामध्ये कमतरता कशाची दिसते, म्हणजे तुम्ही जो डोस केला त्याच्या व्यतिरिक्त आपल्या जमिनीमध्ये नेमकं कोणते घटक कमी आहेत हे सुद्धा आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. त्यासाठी माती परीक्षण हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आपल्या अनुभवानुसार जर आपल्या बागेमध्ये काही डेफिशियन्सी दिसत असेल, मग झिंक असेल, फेरस असेल, बोरॉन असेल, मॅग्नीज असेल, मॉलिब्डेनम असेल, तर यांचा पुरवठा म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा आपल्याला आपल्या बागेमध्ये करणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर 1261 असेल, 134013 असेल, त्याचबरोबर 05234 असेल, तर या विद्राव्य खतांचा सुद्धा आपल्याला आपल्या जमिनीमध्ये वापर करायचा आहे आणि तो म्हणजे टप्प्याटप्प्यानं करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये जास्त समस्या कुठं आढळून येते, तर सर्वात महत्त्वाचं आहे की हलक्या जमिनीमध्ये वायबर किंवा त्याचबरोबर आपण ज्याला तोटी पडणे म्हणतो तर ही समस्या जास्त आढळून येते. आता याच्यामध्ये मग आपल्याला नियोजन कसं करता येईल, तर याच्यामध्ये 2 बेसल डोस तर आपले ठरलेले आहेत. जो आपण आंबे बहाराला करतो तो म्हणजे सुरुवातीचा एक जो असतो तो म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये आणि दुसरा असतो तो म्हणजे जून जुलैमध्ये. परंतु याचमध्ये जर आपल्याकडं मृग बहार असेल तर याला व्यवस्थापन कसं करायचं, तर सुरुवातीला आपण जूनमध्ये डोस केला, त्याच्यानंतर आपल्याला डिसेंबरमध्ये सुद्धा एक बेसल डोस देणं बागेला गरजेचं आहे आणि त्याचा पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे. मित्रांनो, याच्यासाठी जर हलकी जमीन जर असेल तर याच्यामध्ये काय करायचंय, तर टप्प्याटप्प्यानुसार जोपर्यंत फळाची वाढीची अवस्था असते तोपर्यंतच याला खताची मात्रा व्यवस्थित जाऊ द्या. म्हणजे आता सुरुवातीला बेसल डोस केलेला आहे, परंतु बेसल डोस जर आपण एक उदाहरणार्थ म्हणून घेऊ की 2 किलो बेसल डोस आपण जर एका झाडाला करत असलो तर तोच बेसल डोस काय करायचा आपल्याला टप्प्याटप्प्यानं हळूहळू करून 3 टायमिंग मध्ये द्यायचा आहे. म्हणजे एक पाणी झालं, पहिल्या पाण्याच्या अगोदर एक द्यायचा आहे, त्याच्यानंतर दुसरा टप्पा एक पाणी दिल्याच्या नंतर द्यायचा आहे आणि तिसरा टप्पा जो आहे तर तो 2 पाणी मध्ये गेल्याच्या नंतर द्यायचा आहे. म्हणजे याचा फायदा काय होईल की जे आपण हलकी जमीन आहे त्याच्यामध्ये जर एकत्र बेसल डोस केला, त्याच्यानंतर पाण्याद्वारे किंवा खाली मुरमाड जमीन असते आणि जे पण आपण अन्नद्रव्य देतो तर त्याचं पाणी होऊन ते लीच आउट होऊन जे मुळांच्या कक्षेच्या खाली जात असतं, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं की हे खत आपण जसं देऊ तसं झाडाने उचललं पाहिजे आणि याच्यासाठी जर एकदाच खतं दिली तर ते लीच आउट होऊ शकतात. परंतु जर आपण टप्प्याटप्प्याने खतं दिली तर झाडाची भूक बघून झाड जसं लागेल तसं त्याला घेऊ शकतं आणि त्यानुसार हाच एक बेसल डोस असा आहे की आपण त्याला 3 वाटण्या करून विभागणी करून आपल्या फळबागेमध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे फळ थोडंसं व्यवस्थित झालं, पेरूच्या आकाराचं झालं, त्याच्यानंतर आपल्याला याला पुन्हा एकदा सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय की खताचे जे डोस आहेत ते म्हणजे विद्राव्य खतामध्ये तर ते टप्प्याटप्प्यानं एकाची मात्रा आता गेली म्हणजे 52-34 गेलं, त्याच्यानंतर आपण 0-0-50 देऊ शकतो, त्याच्यानंतर आपण दुसरं म्हणजे 13-40-13 देऊ शकतो, 12-61 देऊ शकतो. असं करत करत आपण काय करायचंय तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपला एक एक टप्प्यानुसार आपलं खत जाणं गरजेचं आहे, तेव्हा त्या फळाची साईजही व्यवस्थित राहील आणि त्याचबरोबर काय होईल की जे खतांचा जो डोस आहे किंवा न्यूट्रिशन आहे जे झाडाला टायमिंगमध्ये लागतात तर त्यानुसार ते झाडाला भेटत राहील आणि फळाची जो आकार आहे किंवा फळाची जी फुगवण आहे तर ती व्यवस्थित होत राहील आणि त्याच्यानंतर वायबर किंवा त्याचबरोबर तोटी पडणे ही समस्या आपल्याला कमी होऊ शकते. मित्रांनो, त्याच्यामध्ये त्याच्या पलीकडेही जाऊन आपल्याला काय करायचे की आपल्या बागेमध्ये कुठल्याही प्रकारची जीवाणूंची संख्या कमी नाही पडली पाहिजे, शेणखताची मात्राही व्यवस्थित द्यायची. म्हणजे शेणखत हे एकाच टायमाला रिलीज होत नसतं तर हळूहळू टप्प्याटप्प्यानं झाडांना भेटत चालत असतं आणि त्यानुसार जमिनीचा पोत आणि जीवाणूंची संख्या आणि झाडांना जे न्यूट्रिशन लागतात ऑर्गॅनिकच्या मार्फत तर ते एकदम व्यवस्थित भेटतात आणि त्यासाठीच आपल्याला शेणखताची मात्रा सुद्धा आपल्या जमिनीमध्ये द्यायची. मित्रांनो, त्याच्यानंतर आपला जो तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे पेंडीची स्लरी. आता त्याच्यामध्ये आपण शेंगदाणा पेंड असेल, सरकी पेंड असेल आणि मोहरी पेंड असेल तर या पेंडींचा वापर करू शकतो. परंतु त्या पेंडींचा वापर करताना आपल्याला त्याचं प्रमाण सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे की ही पेंड किती द्यायची आणि त्याची स्लरी कशी करायची. साधारणतः आपण 20 किलो जी पेंड आहे, सरकी पेंड आहे, तर ती पेंड पाण्यात भिजत घालून एक 4 दिवसानंतर त्याच्यामध्ये आपण PSB झालं, KSB झालं किंवा अन्य इतर जीवाणूंचा म्हणजे मायक्रोरायझा सारखे जीवाणूंचा वापर करून आपल्या बागेमध्ये स्लरी आपण ठिबकच्या मार्फत त्याची गाळणी करून आपण ठिबकच्या मार्फत आपल्या झाडांना देऊ शकतो. आणि त्यानुसार आपल्या फळांची फुगवण आणि त्याचबरोबर झाडाची क्वालिटी आणि अनेक समस्यापासून आपल्याला म्हणजे झाडाच्या पानावरील चमक असेल, फळावरील चमक असेल, लस्टर असेल, तर या सर्व गोष्टीसाठी हे पेंडीच्या स्लरी सुद्धा एकदम जबरदस्त काम करतात. मित्रांनो, याच्यासाठीच आपण व्यवस्थित काम करत चला. आणि त्याचबरोबर संत्रा बागेच्या काही समस्या असतील किंवा मोसंबी बागेच्या समस्या असतील तर निश्चितच तुम्ही मला कॉल करू शकता. 9922225632 हा आपला नंबर आहे. याच्यावरती तुम्हाला जर काही समस्या येत असतील तर कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर आपल्याला जर नियोजन घ्यायचं असलं तर तुम्ही संध्याकाळी 7:30च्या नंतर कॉल करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.